नमस्कार, मी नितीन कदम. आज कोकणवन या प्रोजेक्टमध्ये हर्षल सावंत, विवेक सावंत, हर्षल सावंत यांच्या सौ आणि त्यांचे चिरंजीव श्रेयान, आज यांचं भूमिपूजन इथे झालेलं आहे. कोकणवनमध्ये त्यांनी तीन plots घेतलेले आहेत. तर आपण त्यांचं मनोगत आज जाणून घेऊया.
आम्ही इथे खूप प्लॉट बघितले, पण त्यातल्या त्यात आम्हाला हा प्लॉट आवडला. म्हणजे ह्या प्लॉटमध्ये तुमचं फॅसिलिटीज आहेत, जे प्लॅनिंग आहे ते आम्हाला जसं पाहिजे तसं. आणि ह्या प्लॉटचा प्लस पॉईंट हा आहे की माझं राहतं मूळ गाव हे इथून खूप जवळ आहे.
अच्छा.
त्या दृष्टिकोनाने सुखसोयी, लांजा सिटी सगळं जवळ असल्याने हा प्लॉट आम्ही चॉईस केला. ॲक्च्युली मी ऑनलाईन बघितलेला.
सपोज मुंबईवरून कधी मलाही एकटं यायचं झालं तर येता यायला हवं, तर त्या हिशोबाने हा हंड्रेड पर्सेंट चांगला प्लॉट आहे.
हां हां.
सेकंडली पूर्ण माती प्लॉट आहे, म्हणजे आपल्याला जर इथे गार्डनिंग करायचं आहे, जे आमची मुंबईकरांची इच्छा असते की आपलं गावी काहीतरी असावं, त्यासाठी खूप चांगला प्लॉट आहे. आतिश आणि कदम सर दोघांचे सुद्धा सपोर्ट खूप चांगला आहे या गोष्टीसाठी. जिथे जिथे काय काय आम्हाला जे जे इश्यू येत आहेत, कारण आम्ही पहिल्यांदाच इथे या साईडला असं काही करतोय.
आणखीन काय प्लस पॉईंट तुम्हाला याच्यामध्ये वाटतात?
प्लस पॉईंट म्हणजे जे तुमच्या फॅसिलिटीज आहेत ते आता एखादी लेडीज येऊन एकटं राहायचं म्हटलं तर जे तुम्ही सुविधा प्रोव्हाइड करणार, जसे इलेक्ट्रिसिटी आहे, सिक्युरिटी आहे, ह्या सगळ्या फॅसिलिटीज आहेत. त्या दृष्टिकोनाने हा प्लॉट खूप सेफ.
एक शेजार पण आपल्याला एक चांगला मिळू शकतो, ज्या हिशोबाने तुम्ही हे सिटी उभारली आहे ना, म्हणजे कधी एकटं जरी यायचं झालं तरी येऊन माणूस राहू शकतो.
त्या
असं नाही की एकदम स्टँड अलोन प्लॉट आहे बाबा, एकटं जाऊन कसं राहणार आहे.
कोण येणारच नाही.
म्हणजे त्या हिशोबाने पण आम्ही सगळं बघितलं.
अच्छा,
ऑलवेज सगळं रिचेबल आहे, गावचा पण फील आहे आणि सिटीच्या पण एकदम जवळपास आहे, त्यामुळे कनेक्टेड आहे सगळ्या ठिकाणावर.
म्हणजे तुम्हाला मातीची जमीन, गेटेड कम्युनिटी, लोकवस्ती जवळ आहे आणि तालुक्यापासून जवळ आहे, हे तुम्हाला जास्त आवडलं.
येस, हो, येस. मला ॲक्च्युली तेच पाहिजे होतं की मेन माझ्या गावाच्या जवळ पाहिजे मला, की तुम्ही एकदम रिचेबल पाहिजे आणि मला ऑल फॅसिलिटी.
हां हां.
आमचं एकदम थोडंसं टिपिकल गाव आहे, म्हणजे तिथे टेलिकम्युनिकेशनचे प्रॉब्लेम आहेत, वायफाय ॲक्सेस नाही आहे, कडची छोटी मोठी गोष्ट घ्यायला की एकदम बाहेर यावं लागतं, दोन तीन किलोमीटर जाऊन बाहेर तेव्हा तुम्हाला सगळ्या फॅसिलिटी मिळणार.
अच्छा. हां हां हां. बरोबर
ते इथे खूप चांगलं आहे की सगळं जवळपास, तुम्हाला गाव पण माझ्या टचमध्ये राहील आणि मला रिचेबल पण आहे, जिथे माझ्या सगळ्या रिक्वायरमेंट फुलफिल होतात.
बरोबर बरोबर. काय वाटतं श्रेयान, तू काय सांगशील?
मला माहिती नाही एक्झॅक्टली काय बोलायचं, पण जे पण होत आहे ते मला चांगलं वाटतंय.
अच्छा.
असं करायचं आहे
आम्ही born and brought up in Mumbai, त्यांना घर म्हणजे त्यांची कन्सेप्ट वेगळी असते.
तेवढं, हां,
हां,
आता याचं असं एक आहे की तिथे त्यांचं तर तेच व्हायचं की मोबाईलला रेंज नाही काय, म्हणजे तसं एक इश्यू आहेत ना अजून गावांमध्ये. त्या मानाने तो इथे येऊन is like की गाव असं पण असू शकतं की सगळं आहे.
बरोबर आहे. म्हणजे
हा, गावचं फिलिंग आणि राहणीमान मात्र आमचं ते आहे तेच, असं एक त्यांचं.
शहरातलं राहणीमान, शहरात हा शहरातली राहणीमान आणि गावचं फिलिंग असं दोघांचंही सुवर्णमध्य आहे असं म्हणायचं तुला.
मिक्स अँड मॅच सगळं, हा, दोन्ही फुलफिल झाल्या पाहिजे. बरोबर, दोन्ही फुलफिल झालं. येस,
हो, बरोबर.
हा, बरोबर ना?
हो, बरोबर आहे.
होय.
ओके. तर आज तारीख आहे एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस.
नोव्हेंबर.
तुम्ही मुंबईहून येताना तुम्हाला रस्त्याने काय त्रास झाला?
रोड वाईज आता
रोड बनता
आता चांगलं आहे.
इन्फ्रास्ट्रक्चर खूप चांगलं
आहे, नाही असं
हा,
डेव्हलप होतं.
नाही.
मग रस्ता चांगला झाल्यानंतर आपण मुंबईपासून किती वेळात पोहोचू इथे?
सहा तासात.
सहा तासात पोहोचू.
टोटली हो.
ओव्हरऑल तुम्ही खुश आहात?
हंड्रेड.
तुमचं तुमच्या अं, घराचं भूमिपूजन झालं, लवकरात लवकर तुमचं घर पूर्ण होईल आणि तुम्ही तुमच्या घरामध्ये, गावच्या घरामध्ये, हक्काच्या गावाच्या घरामध्ये राहायला याल अशा मी शुभेच्छा देतो.
नक्कीच. धन्यवाद.
तुम्ही इथे प्लॉट घेतल्याबद्दल तुमचं अभिनंदन आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील आणि ही याची गॅरंटी मी देतो.
धन्यवाद. <laughs> धन्यवाद, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
Thank you, thanks.